आपलं कल्चर ॲग्रिकल्चर. शेतीत आलंय नवनवीन तंत्रज्ञान, उपकरणं, बी बियाणं, खतं, संयुक्त शेतीच्या पद्धती, रोख मिळणारे जोडधंदे. या उपक्रमांची माहिती कुठे आणि कशी मिळवायची? तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी येत आहे भव्य कृषी प्रदर्शन चांदा ॲग्रो दोन हजार चोवीस. कृषी विकासाचा राजमार्ग उघडणार आहे तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. महाराष्ट्राचे वन, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री तसेच चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुधीर मुनगंटीवार यांच्या मार्गदर्शनात पाच दिवसांचा भव्य कृषी महोत्सव. परिसंवाद आणि चर्चेतून उलगडणार कृषी क्षेत्रातील नव्या नव्या संधी. शिवाय मिलेट मिशनसाठी विशेष माहिती सत्र. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा अर्थात आत्मा आणि महाराष्ट्र शासनाच्या कृषी आणि पशुसंवर्धन विभागाच्या संयुक्त विद्यमानं आणि नामदार सुधीर मुनगंटीवार यांच्या दूरदर्शी मार्गदर्शनातून साकारते चांदा ॲग्रो दोन हजार चोवीस.
वंदे मातरम. तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये भव्य दिव्य कृषी प्रदर्शनीचं आयोजन केलं आहे. मिशन जय किसान हे मिशन आपण तीन तारखेला सुरू करतोय. या कृषी प्रदर्शनीच्या माध्यमातून मत्स्य क्षेत्रामधला व्यवसाय असेल, दुग्ध क्षेत्रामधला व्यवसाय असेल किंवा बचत गटाच्या माध्यमातून स्वतःचा रोजगार शोधण्याचा संदेश असेल, या प्रदर्शनीतून आपण ज्ञान, तंत्रज्ञान आणि कृषीशी संदर्भात अत्याधुनिक यंत्रसामुग्री हे प्रदर्शनीसाठी आपण ठेवणार आहोत. यासोबतच दुधाच्या व्यवसायासाठी सरकारच्या योजना व तत्सम माहिती आपण देणार आहोत. आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मालगुजारी तलाव आहे. या माजी मालगुजारी तलावामध्ये मत्स्य व्यवसाय करण्याच्या दृष्टीने आपण या ठिकाणी प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या सर्वांना आवाहन आहे की आपण या प्रदर्शनीला आवर्जून भेट द्या. तीन जानेवारी ते सात जानेवारी चांदा क्लब ग्राउंड भेट द्या व सर्वांना त्या ठिकाणी भेट देण्यासाठी आपण निमंत्रण द्या. नमस्कार, वंदे मातरम.
लक्षात ठेवा, तीन ते सात जानेवारी दोन हजार चोवीस या रोजी चंद्रपूरच्या चांदा क्लब मैदानावर चांदा ॲग्रो, ओळख चंद्रपूरची, प्रगती शेतकऱ्यांची.